झालेलं आहे.
हा, जाळी आणला आणि यंगलाच करून घेऊन घरीच केले.
हां. कोंबड्या.
कुत्रा ते खेळवित या खेळविता कुत्रा तिच्या मोकर आहे तसं.
होय वाल्मिक, हिला जर घेऊन गेलो तर अं, होईल का घरच्याला पण?
नाही नाही, आमची कमी झालंय आता तिला,
काय होईना रे भाऊ,
हम्म?
कमी झालंय तिचं.
काय होईना.
होत नाही काही.
नाही तुम्हाला निवांत न्या तसं न्या ना, तसं काय नाही.
म्हणजे मला भीती एकच आहे की बाकी आमच्या कोंबड्यांना मिळेल का?
आमच्या पसले एक मे एक मेलं बघा माझ्या, एक मेलं. आता हे जे झाले की नाही,
त्यांना औषध पाजवा, मी लिहून दिलेलं.
नाही हो चांगले झाले पण हे.
त्या दिवशी दीड हजाराच्या कोंबड्या झाल्या.
हं.
उगा तुम्ही बिंदास उगा दीडशे रुपये खर्च करा तुमच्या कोंबड्यासाठी.
हा, नाही नाही करता तस काय नाही, आता कमी झाले म्हणजे.
हां, कसं उगं एवढं तुम्ही करता हो गरीब गरिबीमधून एवढं करता हो तुम्ही, काहीतरी हो म्हणूनच असते ना महिलांचं.
मी आईला कोंबडं सोडतो आधीच एक. हो बरोबर आहे, काय करा. मी बी एक गव्हाचा कट्टा अकराशे रुपयाचा, तांदळाचा कट्टा अकराशे रुपयाचा घेते दोन्ही एकदाच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हे कोंबड्याला उघड टाकीत राहतात थोडं थोडं.
हां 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 हां. होय की, होय की.
आता मरतील ते मरतील, वाचतील ते वाचतील म्हणतो आपण, मरीतून तेवढंच मेलं एक. आणि हे सगळे आता
हम्म, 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 हम्म.
आमच्या कोंबड्या
चांगले झालेत आता.
हम्म.
कोंबडीनं बारा तेरा बारा तेरा पिले काढले
छान आहे तर.
सर आता काल परदेशी एक नेलं,
का कुठे?
हम्म, हम्म, हम्म.
चार पाच चार पाच पिले ना आम्ही नेते ते नेते जाते
पटोट नेले की एक.
हो का?
जाते म्हणतात.
आणि एक पांढरी म्हणाला का नाही, ती पांढरी पटोरी वरी आहे ती एक, ही बारकी आहे दुसरी.
हम्म, हम्म.
आणि हे मुर्गी आहेत आता, हे चांगले झाले आता, हे झालत हे ना पण चांगले झाले आता.
चांगला आरडायला की.
हे आता नाही चांगले झाले आता.
ही काढा बघ खालचं.
हे पिल्याचे आहेत,
हम्म, रोज बंद कर.
पिल्याचे आहेत, हे पिले आहेत सगळ्याला पिले आहेत. हे एक कोंबडे पिठा बा आडबांडी गेलेत की दोन मधा असे जाते तर तुमड ना
हम्म, हम्म. ते मी काय केलं, टोपल्या खाली झाकून ठेवलं तो.
टोपल्या का कुण्या लोखंडाच्या?
लोखंडाच्या नाही, प्लास्टिकचं टोपलं होतं, त्याच्यामुळे मेले असतील का म्हणाला.
नाही नाही, मग ते दमकुंडी झाली का त्यांना मरतय, त्याला हवा झाला पाहिजे.
हां हां, मरते का नाही? हवा आहे का नाही ह्याच्यामध्ये?
हा त्याच्याकडे मारून गेली मा मेली म्हणा.
हवा जाते.
तर कसली कोंबडी होती ती बतक्याची बतक्या
चांगली होती ती कोंबडी. अहो लय मस्त कोंबडी होती, काय सांगा तुम्हाला.
झाले आलं आमच्या ते झाले आलं कोंबडी चांगली झाली ही. चक तुम्ही इथं बघितलं होतं का, हिला जास्त झालं तर कमी झाले.
हम्म, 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 हम्म. हां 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 हां. नाही होते त्याचं काय नाही, हे ही फक्त रोग आहे, ह्याच्यानं मरत नाहीत.
तुम्ही दम कोंडल्या ना, तुम्ही तसं कोण नाही लागतंय, तुम्ही मारून टाकला तुम्ही कोंबडा, लय मोठी कोंबडी होती.
हं, मीच मारून टाकलो का? पण अ, गुंगली पण होती तिनं, गुंगली पण होती.
म्हणजे दम कोंडला झाला की. हा पिले का, पण पिले आहे ते खाली.
खरं सांगायचं काय, सोडले नाहीत का पिल्ले आणखीन?
हा लहान आहेत किती ग ते, पुरे लहान आहेत ते.
अच्छा. हम्म, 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 हम्म. ही ही काढा बरं पांढरी, हीच होती का त्या दिवशीची?
हा हीच आहे ते, वर एक आहे, हीच आहे त्या दिवशी. वर एक आहे, वर एक आहे, दोन आहेत असल्या.
ही लई लहान दिसायला की हो. दोन आहेत का?
हा वर एक आहे
मी घेऊन गेलेले सहित तीन होत्या का? होय, मी घेऊन गेलेल्या सहित तीन.
ते घेऊन नाही, मग ही एकच आहे मग आता.
हा का?
हो
मग ही हीच होती ती, उप- उडून गेली ती, गायब झाली. ए हा, त्या दिवशी ही आहे.
मग गायब झालेली ही आहे, गायब झालेली वर त्या दिवसापासून हे झाल्या का?
पण हिला अंडे द्यायला खूप वेळ आहे आणखीन, आहे की नाही?
हा वेळ आहे हो.
ती पांढरी बी घेऊन गेलो त्यालाही खूप वेळ आहे.
मग मग तुम्हाला मग साडेतीनशे रुपयाला कशी देईल बरं? चारशे रुपये देऊ लागलेले, साडेतीनशे रुपयावर आली की मग मी मग साडेतीनशे रुपयाला मग मी देऊ लागले.
हम्म, हम्म. हो ना.
मग आता हिला अंडे दिल्यास केवढी कोंबडी होणार आहे बतक्याची बतक्या.
राहू द्या हिला, राहू द्या, पुन्हा घेऊन जातो.
हा राहू द्या. हो जा जा.
आता आम्ही चाललो माळेगावला, अं, येते वेळेस घेऊन जातो तिला.
हो कवा कवा
हिला आता संध्याकाळी.
कवा येणार कोणाला बाहेर?
हां, वेळ होईल थोडासा.
वेळ जर झाला तर हाक मारा, तिथं झोपलेला राहता कोणी बी.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही मावशी मग मी जर झोपले तर मावशी म्हणत नाही तर मग ते पोरग झोपते.
अच्छा. हम्म, भैया.
हा कवा बी न्या.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता वरी का पटोले आहे का?
हो गे, झाडावर बघ की कसं दिसतं.
तो का ही पटोली चांगली आहे बघा. हो का ही
बाबा ती पण पहिल्यालाच आहे.
हा, हिला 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 देतो का पकडून?
ही पटो
पण आता सापडायचे नाही का नाही?
आई आता अंदाज शिरला.
गवस ते आपण काढावं लागतंय.
कसं हे ज- असं धरून
खाली वाकली तर ध्यान ठेवावं लागतं.
नाही खाट्याला खाली येते.
धरून ओढलं की लगेच येत्या का?
नाही, फटाय फिरले का ते कुठे उडून गेले ते पण आता उडत या.
तुम्हाला आता न्यायचं नाही, आमची जत्रेला जाते मी.
जत्रेला ते पण घेऊन इथं इथं ठेवा की मध्ये. आता हा तोपर्यंत काढला असतं बरं झालं असतं.
मग ते काय करा,
हा,
आई तिला उडालेले ध्यान ठेवा लागतं.
खाट्याला धरून असं करा, ते सगळेच उडते नाही तर उडते तर ते कोंबडी उडते.
सगळे उडणार. हो का? पण वर जातीलच की, वर जातीलच की.
हा नाही जात आता अंधारामध्ये कुणीकडे जाऊन बसले तर लपून मांजर घेऊन जाईल.
अंधारात दिसत नाही आता.
होय का?
तुम्ही सक
सकाळी मोडच्या फटात आहे.
वाल्मिक तू वर
भेटला भेटला
अवा इकडे इकडे पत्रा उडे.
पत्रावर गेले
पत्रावर हवा
तो का तिथं आहे?
आता पत्रावर कसं काढा?
आई ते कोण माया असेल तर मायला पाठवा की.
हा
हं.
नाही आता ते जाणार.
आई पाठवा म्हणलं तर
थांब हुसकावं लागतंय आपण.
तिकडून का?
कोणीकडे आहे का बरी?
हा इथं आहे, पत्रावर आहे.
थांबा मी हुसकीते. तुम्ही इकडून व्हा इकडून व्हा इकडून तिकडे जात्या कुरड्यात.
हा,
झाडावर जाईल नाही तर.
उडेल की झाडाहून बी.
झाडावर जात्या आदर झाडावर जात्या कोंबड्या.
तुम्हाला परेशानीच करतो आम्ही जवळ आहे का नाही?
थांबा.
काकू खालून हात जाते का त्या पत्रामधून?
हा पत्रामध्ये काय नाही.
हा हा बघा वाल्मिक, चल चल पळ पळ पटकन.
कुठे गेले की इकडे नाही?
हो का
हो का ह्या झाड कुठे गेले?
हो का इकडे आहे काकू?
दमन दमन
खुरड उघडा का तेवढं जात्या खुरड्यात. एवढं लेकर बरं.
हळूहळू जावा, हळूहळू, विचकावू नका तिला.
नाही वरी गेलेली हा लय आहे. थांब हा तसं तिला भेस.
धरा काकू, धरा धरा.
नाही नाही तसं नाही बस. हा
वरी जायचा बघलेला बघा. वाल्मिक ये इकडून.
या इकडे. बार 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 अगं माय गर्दा. हो
लावू का
लावा.
ठेवा ह्याच्यामध्ये ठेवून द्या. थांबा थांबा, बघू द्या, दाखवा. हम्म, हिला काही नाही बघा.
ही कोंबडी चांगली आहे.
हा छान आहे, पण हिच्या तिच्यासारखी उंच नाही आहे का नाही तिच्यासारखी?
कोणते होणार ना ते मोठी होती लई.
हम्म, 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 हम्म.
ही उच होणार आहे.
सोडा बर, सोडा बर. नाही ना, ती पण मोठीच आहे.
ही अंडे लागलेली आहे बरं का, करकर करायला.
होय का? सोडा सोडा.
हिला चारशे रुपये बघा. लहान असते तिला तीनशे
हम्म.
आय
नाही तसं ना मोठी कोंबडी आहे आणि ते बी मोठीच आहे. लहान असते तर मी खरतच देते.
खरंच आहे बाबा, आम्ही चारशेच्या खाली कोंबड्या
नाही, त्याच्यापेक्षा
कर कर करायला आता एक
देणार.
त्याच्यापेक्षा ती बारकी दिसायला हो काकू.
लहान मोठ्या तशा होतच असते आता. नाही
दोन्ही काढा बरं, हिला बी काढा आणि तिला बी काढा बरं, बघू द्या जरा.
सरका बरं.
आलो आम्ही यायला सारखं सारखं म्हणून आम्ही देतो.
राहत्या तशा ढांगोळ्या काही लहान काही मोठ्या काही.
ढांगोळी कोंबडी झडप राहते चांगली. हो का ही, हो का ही आधीची काढा.
कोणीकडे गेले?
आम्ही त्याला
हो का हिला काढा. हो का ही, ही. हा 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 हा
ही कोंबडी आहे का?
मला म्हणता घरी आम्ही देणार.
कोंबडीच आहे.
नव
आई कोंबडी आहे ती.
आपण सांभाळा लोकांना
हा
हा आपण काढलो नव्हतो का?
कोण खरं.
मग हे मोठे होतली व्हायली काय?
हम्म हिला फक्त ही झाले म्हणूनच मला नको वाटायले.
लहान मोठे राहतात. ही नाही नाही जडच्या जड आहे ही, पण आता काय झालं ही झाल्या ना थोडी थोडी हलकी लागायली, नाहीतर मोठी कोंबडी होणार आहे.
हम्म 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 हलके झाले. हिला घेऊन जायला आम्हाला आत्ताच काही प्रॉब्लेम नाही, पण काय होणार आहे माझ्या घरचे होणी वाढाले हो एकाच्या वासानं.
नाही नाही नेऊ नका मग राहू द्या.
होय वाल्मिक.
घेऊ नका मग, राहू द्या.
कोणती? हा का? पण हे नाही ते तिला ती चारशे रुपयाला म्हणाय तर.
नाही नाही, तू न्यू वाटलं न्या नाही तसं काय नाही. मी लहान नाही कोंबडी अंड्याला आल्या तर तसं कसं द्यायला जमते?
आता ही कोंबडी तुम्हाला काय वाटायला का? चार दिवसांनी येऊन न्या त्या कोंबडीला मग.
मला परवडा लागते की बाय. तसं नाही, मला परवडा लागते की.
बघा झाले गजर.
हा, मी आठ अकराशे अकराशे रुपयाला कट्टा घेते, मग मला कसं परवडलं माय?
खरं आहे की.
लहान जर असली का मी तुम्हाला
बरं काढा बरं ती आत्ताची काढा, जाऊ द्या, वरून उडून आलेली.
आता तुम्ही घेणार नाही ना गेला आता काय काढू?
हं, द्या बघा. तिकडे आहे तो का तिकडे त्या पांढऱ्या कोंबडीच्या माग आहे, तिथं नाही तो का तिकडे आहे पुढं.
कोणीकडे गेली ती?
हा कुत्रं काय घाटा झटाले वा अंगाला.
ते खेळायसाठी करतय.
हम्म हम्म
हेच आहे का? हं, हेच आहे.
हम्म हीच आहे.
आता आठ त्या आठ दिवसाला दहा दिवसाला अंड्याला आता येते ही नगदी करकर करायली आहे.
सोडा बरं.
मोठी होणार आहे अजून, करकर करायली आहे.
कलरला ही आहे, पण हिच्यापेक्षा ती मोठी आहे. ह्याने तिची किंमत कमी आणि हिची किंमत जास्त सांगायला आता.
त्याची किंमत त्याची बी नाही कमी. आता ती अंडे त्यात राहू द्या चार दिवस. अंड्याला आले की लगेच मी चारशे रुपयाला ऐकते. मग चार दिवसासाठी दो घाटा करता का माझा? तुम्हाला मी खुद जर लहान असली का तिला साडेतीनशे रुपये म्हणाले की मी तुम्हाला ना पांढरे तीनशेला घेऊन जा लहान आहे.
हम्म, हम्म.
पण मी तशी
घेऊन गेलो तुमच्याकडून, पण मला ही झाली, काय म्हणतात त्याला, ते लाभली नाही.
नाही मजा तर किती मरत्या. मी लोकांच्या यातून बी आणले नाही, म्हणजे मरू मरू गेल्यात. मी तसं करी कुशीत करायचीच नाही. कसं आहे, रोटी उरली बोटी म्हणते त्याचं असल्याचं.
रोटीवरली बोटी ठेवा ठेवा मध्ये ठेवा, येता येताना बघू की.
हा मग सोडू का? हा तेव्हा घ्या, सकाळ बघायचं पण घेऊन जा.
तेच मला घ्यायचं कोणती कळलं ना गेले. ही बारकीच आहे आणि ती उंचच आहे बघा, काही म्हणा. हो का ही?
कसं आहे त्यात लहान मोठे राहतात, सारखे कसे राहत? आता पाच बोट सारखे राहतात का?
हम्म.
मग तसं लहान मोठं राहतच.
जाऊ दे, ती पांढरीच घेऊन जाऊ जाताना मग.
तुम्हाला जेवढी घेऊ वाटेल ती बघायचं आणि घेऊन जायचं, नसलं तर राहू द्यायचं काय त्याच्यामध्ये.
हम्म. हां हां हां. हो हो जमते.
बघा ते पसंत झालं तर मी पण दुसऱ्या तरी साडेतीनशे रुपयाचे म्हणलं.
हो हो. हां. नाही साडेतीनशे नाही, तीनशेला द्या. माझ्याकडे खरंच पैसे नाहीत, इमानदारीने पैसे नाहीत.
बरं हा जाऊ द्या, मी त्याचं कुशीत करणार बरं या का सांभाळा नेवला लावतो मी.
हां मग तेच म्हणाला. ओके. सांभाळाच आहे, सांभाळालाच. हा, तुमची लाभली नाही मला कोंबडी, काय करा, नाही तर मी आलो असतो, आलो नसतो, इमानदारीने आलो नसतो.
हा कसं मजा तर किती मेल्या तुम्ही फक्त हे केलाच म्हणलो का?
कोणती आहे ती?
हे का
ही नका, ती द्या, झाडावरून उडून आलेली, ती जरा चांगली वाटली.
हम्म, हे का हे कलर तर बघा सका तुम्ही हिचा
हा का?
बेस्ट आहे कलर.
हीच होती का वाल्मिक?
हा हेच आहे, दुसरी कोंबडीच नाही.
हा
कसली कलर बाज होणार आहे कोंबडी.
पांढरी ही.
चार आठ दिवसाला दहा दिवसाला येते बघा अंड्याला. अशी कसली बतक्याची बतके होणार आहे. तिला झालता ही कमी झाल्या तिला तिला हिला नाही वाला, तिला व्हायलाच नाही.
हिला हिला नाही ना डोळे आंधळी तर नसते. हा हा चांगली आहे.
नाही नाही आंधळी कसं राहील ते आता येत का.
हा जाऊ दे, द्या टाका त्याच्यामध्ये. हां झाले की.
हम्म.
दाखवा ही. तिला बघू आता नंतर. कुठे गेली?
बघा काय तीच आहे.
कोणती?
हे ही जांभळी देऊ लागलेली, ही जांभळी देऊ लागलेली.
ही समोरची?
हा समोरची आहे.
अच्छा.
ते डांगोळ्या कोंबड्या व्हायच्या आहेत मोठ्या.
हम्म. ही कसली आहे दाखव बरं ही काही.
ही गवळी नाही, ते कोंबडी आहे.
हा सजगुरी. हा गवळी नाही का? विकायची नाही का? हां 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 कोंबडी आहे का?
हा कोंबडी पटोली नाही.
लहान नाही वाटतं. आता ह्याच्यातला एक कोंबडा ठेवा तुम्हाला.
बरोबर हो मोठं ठेवणार कोंबड्या.
हे बियाला चांगले आहेत कोंबडे, मोठे मोठे उंच उंच होते तर.
हा हो हो नाही कोंबड्या कोंबड्या अशा काही तशा काय आहेत.
हम्म बघू पुन्हा नंतर कधी तर घेऊन जाऊ आणखीन.
हो हो न्या न्या.
हम्म. त्याला बांधायचं करा आता आम्हाला.
बर
दाखवा मग. आता हे घेऊन जायचे, गपचूपच नेऊन टाकायचे घरी.
बरोबर
का काय आहे किंवा मला माहित नाही म्हणायचं घरी जाऊन.
हा.